हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण ना मिक्सरच्या भांगा भांड्यामध्ये खमंग ढोकळा बनवणार आहोत. तर त्यासाठी बघा मी काय साहित्य घेतलं. एक वा एक कप असं बेसन पीठ घेतलं, अर्धा कप पाणी टाकते त्याच्यामध्ये, दोन हिरव्या मिरच्या, अद्रक एवढं, दोन चमचे साखर, सायट्रिक ॲसिड एक चमचा. हे बघा हे असं असतं. तुम्ही लिंबाचा रस टाकला तरी चालेल, साखरेसारखंच दिसतं. हळद पाव चमचा, हिंग पाव चमचा आणि तेल चार चार तेल चार चमचे. हे सगळं मिक्सरमध्येच फिरून घेणार आहे. झालं बघा आपलं बॅटर. हे बघा एवढं ठीक झालं असं सगळं मिक्सरच्या पॉटमध्येच आहे ना. आता शेवटी याच्यामध्ये ना इनो सॅचेट टाकायचं आणि एक गरका फिरून घ्यायचा. झालं बघा सगळं अशा पद्धतीने. आता मी ना हे ग्लासामध्ये ओतणार आहे. ग्लासांना ग्रीस करून घेतले आणि अर्धाच ग्लास भरायचा, जास्त नाही भरायचा, नाही तर ते ओतू जाईल. ओतलेत बघा चारही ग्लासामध्ये. वरती बघा इडलीचं पोहा भांडं ठेवलं आहे, त्याच्यामध्ये लिंबू टाकून पाणी उकळायला ठेवलं. तर त्याच्यामध्ये ना इडलीचं स्टँड ठेवते आणि याच्यामध्ये ना ग्लास आता ठेवून द्यायचे असे.
असे ठेवले ते इडलीच्या भांड्यामध्ये आणि आता झाकण लावून वीस मिनटं वाफवून घ्यायचं. वीस मिनटं उघडायचं नाही आता, पंधरा ते वीस मिनटं लागतील याला. झालंय का बघू आपण खमण आपलं झालंय बघा, आता क्लीन निघाली. आता ना काढून घेते मी आता हे. हे ग्लास सर्व काढून घेते आणि आता थंड होऊ देते. थंड होऊ द्यायचे, मग काढून घ्यायचं. आता आपण आपण थंड झालं का आता बघू, काढून घेऊ आता. तेव्हा अशी सुरी घ्यायची, त्याने फक्त असं फिरून घ्यायचं असं एकदम असं स्पॉन्जी इतका एकदम सॉफ्ट असं झालं बघा ढोकळा, दिसतंय ना. अशा प्रकारे मी सर्व काढून घेते आता ढोकळा. किती सॉफ्ट झालं बघा, एकदम लुसलुशीत असं एकदम छान दिसतंय ना. हे बघ, आता हे ना कट करून घेते मी याचे सर्व असे कट करून घ्यायचे, स्लाइस करून. तुम्ही वाटीमध्ये केला तरी पण चालेल. अशा प्रकारे सर्व काढून कट करून घेते. आता मी तडका तयार करून घेते बघा. आता याच्यामध्ये जिरे पाव चमचा, मोहरी पाव चमचा, ते चांगले तडतडले की त्याच्यामध्ये हिंग टाकते. हिंग, कढीपत्ता, मिरच्या, साखर टाकते दोन चमचे, थोडं पाणी टाकते आता. आता हा तडका ना याच्यावर ओतून घेते. रेडी बघा आपला ढोकळा किती सुरेख झालाय बघा. आता याच्यासाठी ना चटणी तयार करून घेते. मिक्सरचा बॉड घेतलं छोटा, त्याच्यामध्ये चार हिरव्या मिरच्या, लसूण पाकळ्या चार पाच, कोथिंबीर एवढी, पुदिन्याचे पान एवढे, त्याच्यामध्ये ना हा एक ढोकळा टाकून घेते, लिंबाचा रस टाकते थोडा, थोडं पाणी टाकून वाटून घेते, मीठ टाकते चवीनुसार. आता बारीक वाटून घेते. झाले बघा चटणी वाटून. अशी चटणी करायची याच्याबरोबर. रेडी आहे बघा आपला खमंग चटणीसोबत. हे बघा असं आहे चटणी बरोबर असं खाऊ शकतो आपण. किती सुरेख झाले बघ, एकदम सॉफ्ट सॉफ्ट झाले असं. हे बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.